बसून उंटावून शेळ्या हाकलता. तुमच्या ह्या माणसाला इथे काही कवडीची माहिती नाही. हां, हे असंच पडलेलं आहे. बघा, आता हे पुढच्या आठवड्यामध्ये मी बैठक लावतो, त्याच्यावर सगळं माहितीसह या आणि ते कॉन्ट्रॅक्टर, आर्किटेक्ट जो कोणी त्याला तुम्ही सूचना करा, नाही तर यांना काळ्या यादीत टाका, यांच्यावरती फाईन लावा, दुप्पट फाईन लावा, त्यांना नोटिसेस द्या आणि काम ताबडतोब करून घ्या. आणि काम नाही झालं तर मी तुमच्यावर इन्क्वायरी सुरू करीन, सांगतो मी. मी तुमचा प्रस्ताव टाकील. हां, मी सांगतो तुम्हाला, मला काय सांगू नका याच्यावर त्याच्यावर सांगू नका, मला चालणार नाही हे सगळा कारभार तुमचा. जे प्रशासकीय मान्यता 17ची आहे, 19ची आहे, ते काम तुम्हाला 20मध्ये करायचं होतं. 20मधून आता जवळपास 4 वर्ष झालेले आहेत, 4 वर्ष काम झालेलं आहे, अजूनही त्याचा कुठं पत्ता नाही आहे. वा, अहो कोविडमध्ये सगळेच महाराष्ट्र होता, तुम्हीच नव्हते, बाकीच्यांनी केलं ना.
2 वर्ष झाले ना
मला एक नोट पाठवा सगळी डिटेल. हां.